राम फोंडे दुधेबावे यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. आ गोविंदाचे गुण गायले
गुण गायले
पांडुरंगे मन रंग
गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले. गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले.
सुखाचा बडा केला गोविंदाचे गोपाला ते बाबा गोविंदाचे गुण गायले पाटील चरणी मन रंगले. गोविंदाचे गुण गायले पाटील चरणी मन रंगले.
गोविंदाचे गोपालाचे महादेवाचे कौले बाबाचे गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले. गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले.
वैखरी गुरु फिरले त्याच्या दारे. तिला पुन्हा चुकून वैखरी गुरु फिरले त्याच्या दारे. गोविंदाचे गोपाला गोविंदाचे गोविंदाचे गुण गायले पाटील चरणी मन रंगले.
गोविंदाचे गोपालाचे महादेवाचे कौले बाबाचे गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले. गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले.
माधवाने सावकार केले निज वस्त्र त्याने लावले. चालू बाबांनी सावकार केले निज वस्त्र त्याने लावले. गोविंदाचे गोपालाचे गोविंदाचे बाबाचे गोविंदाचे गुण गोविले पाटील चरणी मन रंगले. गोविंदाचे गुण गोविले पांडुरंग मन रंगले.
गोविंदाचे गोपालाचे महादेवाचे कौले बाबाचे गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले. गोविंदाचे गुण गायले पांडुरंग मन रंगले.
म्हणून असं रंगून गेले नाही का? गुरुलिंग जंगम बाबा त्या नामस्मरणामध्ये रंगून गेले. भाऊसाहेब महाराज त्या नामस्मरणामध्ये रंगून गेले. गिरमलप्पा नामस्मरणामध्ये रंगून गेले. महादेवप्पा नामस्मरणामध्ये रंगून गेले. कवले बाबा रंगून गेले. पाटील बाबा देखील तुमच्या समोर असणारे ते देखील त्या नामस्मरणामध्ये रंगून गेले. मग तुम्हा आम्हाला येरा हरिण देर पलंगावर कोण देईल का? नाही.
म्हणून ज्या वेळेला आपण नामचिंतन करत असताना निस्वार्थ करा, त्याच्यामध्ये स्वार्थ ठेवू नका. स्वार्थ जर असेल तर परमार्थ घडत नाही, राजकारण घडत नाही, परपंच घडत नाही. म्हणून ते सगळं घडण्याकरता निस्वार्थ भक्ती करा. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा. भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा. ए अभिमान नित्य नवतयामध्ये, ए अभिमान नित्य नवतयामध्ये, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
म्हणून भक्तीच्या प्रेमाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञान आल्याशिवाय अनुभव नाही. ज्ञान म्हणजे काय? ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पावे आपणाशी आपण, आपणच आपणाला ओळखायचं नाही का? मी कोण आहे, मी मी कोण आहे, मी कशा करता जन्माला आलो आणि मी काय करतोय, आपण आपणाला ओळखलं पाहिजे. नाहीतर आमचं काय होतंय, जन्माला येताना आईला ताप, वाढायला लागला समाजाला ताप, आणि गडी गेल्यावर खांद करेला ताप. आमची अशी अवस्था आहे. म्हणून आपण कोण आहे हे पाहावे आपणाशी आपण म्हटले नाही का? आपणच आपणाला ओळखलं पाहिजे. सर्वसामान्य जीवनामध्ये जगत असताना संतांनी जी शिकवण दिली, खरा तो.
एकची जगाला प्रेम अर्पावे खरा.